सांगलीतील विश्रामबाग येथून ट्रकचोरी करणारा व चोरीचा बनाव रचण्यास मदत करणाऱ्या दोघांना एलसीबीकडून अटक, दोन ट्रक पोलिसांकडून जप्त. ट्रकचोरी करणाऱ्या व चोरीचा बनाव रचण्यास मदत करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सांगलीतील विश्रामबाग येथून अटक करण्यात आली असून त्याच्याकडून दोन ट्रक पोलिसांनी जप्त केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की बिरदेव बाळू गडदे राहणार सांगोला याला ट्रक घेण्यासाठी फायनान्स मिळत नसल्यामुळे त्याचे चुलते यशवंत गडदे राहणार सांगोला याच्या नावावर फायनान्स करून टाटा कंपनीचा एम एच पन्नास अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर हा ट्रक खरेदी करून तो ट्रक वापरत असताना ट्रकच्या फायनान्सचे हप्ते थकीत झाल्याने त्याने त्याच्या साथीदार गणेश भोसले राहणार काळे प्लॉट सांगली या दोघांनी संगनमत करून सदरचा ट्रक मोहन शेंबडे राहणार सांगोला यांना विकला. तर गणेश भोसले यांनी त्याच्या मालकीचा ट्रक एम एच दहा झेड पंचेचाळीस चौऱ्याऐंशी या ट्रकला एम एच पन्नास अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर ही खोटी नंबरची प्लेट लावून मिरज पंढरपूर रोडवरील शेतकरी ढाब्याजवळ काही काळ ट्रक लावून तेथून कोणालाही काही एक न सांगता तो ट्रक स्वतः आणून विश्रामबागमधील ट्रक अड्ड्यावर सदरचा ट्रक लावला व त्याने त्याचे चुलते यशवंत गडदे राहणार सांगोला यांना त्याच्या नावे असलेला ट्रक चोरीला गेला असल्याचे खोटे सांगून त्याने वापरात असलेला एम एच पन्नास अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर हा ट्रक चोरीला गेल्याबाबत यशवंत गडदे राहणार सांगोला यांना मिरज शहर पोलिसात खोटी फिर्याद देण्यास लावली. सदरच्या ट्रकची नंबर प्लेट बदलून लावलेल्या अवस्थेत विश्रामबाग येथील ट्रक अड्ड्यावर लावल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली असता पोलिसांनी बिरदेव बाळू गडदे वय सव्वीस राहणार गौंडवाडी गडदे वस्ती सांगोला तसेच गणेश अनिल भोसले वय बत्तीस राहणार रमामाता नगर काळे प्लॉट सांगली असे दोघांना ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, संकेत मगदुम, अमोल ऐदाळे, आमसिद्ध खोत, अमोल लोहार, बाबासाहेब माने, अमर नरळे, सोमनाथ गुंडे, अनंत कुडाळकर, श्रीधर बागडी, सुशील जाधव, रोहन गस्ते, अभिजित ठाणेकर, अजय बेंद्रे, गणेश शेंडे, कॅप्टन गुंडवाडे यांनी केली आहे.